तीन तारखेला प्रक्रिया सुरू होतीये. आता काही दिवस आणि काही अवधी आता उरलेला आहे प्रचारासाठीचा. पुढच्या तीन दिवसांमध्ये प्रचाराची धुरा कशी असणार आहे, कुठल्या कुठल्या सभा होणार आहे, यासाठी माहिती सांगण्यासाठी Mohan Joshi माझ्यासोबत आहे. काय काय आता सभा घेणार आहोत आपण?
आता निवडणूक संपत आलेली आहे आणि प्रचाराला जो अवधी आहे तो फक्त अठ्ठेचाळीस तास राहिलेला आहे. या अठ्ठेचाळीस तासामध्ये उद्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राज्याचे माजी महसूल मंत्री आणि विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात आणि अखिल भारतीय काँग्रेस महासमितीचे प्रभारी माननीय रमेश चेन्नीथलाजी साहेब हे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील चंदननगर येथे एक जाहीर सभा त्या ठिकाणी करणार आहे. सायंकाळी शिवसेनेचे युवा नेते माननीय आदित्य ठाकरेजी हे वडगाव शेरी, कॅन्टोन्मेंट आणि कसबा या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये रोड शो करणार आहेत. आणि त्याचबरोबर प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अकरा तारखेला सकाळी अकरा वाजता खासदार सुप्रियाताई सुळे या कोथरूड, शिवाजीनगर आणि पर्वती या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये रोड शो करणार आहे. शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेबजी ठाकरे यांना आम्ही विनंती केली आहे त्यांनी पुणे शहरातील लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा समारोप करावा आणि त्यासाठी पुण्यात यावं.
आता शेवटच्या टप्प्यामध्ये अनेक संघटना, अनेक पक्ष आपल्याला येऊन मिळतात, त्याविषयी
आपण जर पाहिलं असेल की या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून ज्या पद्धतीने समाजातील सर्व थरातील, सर्व जातीतील, सर्व धर्मातील अनेक सामाजिक संस्था असतील, या सर्वांनी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर यांच्या पाठीमागे ज्या पद्धतीने पाठिंबा व्यक्त केला आणि नुसतं पाठिंबा व्यक्त केला नाही तर आम्ही का पाठिंबा देतोय, त्याच्या पाठीमागची भूमिका काय, ही भूमिका सुद्धा या ठिकाणी त्यांनी जाहीरपणे आपल्या समोर मांडली आहे. याचा अर्थ पुणे शहरातील जनतेची पसंत, मतदारांची पसंत ही फक्त रवींद्र धंगेकर आणि ते निश्चितपणे खासदार होणार याची पावती आम्हाला मिळालेली आहे.
खरं तर शेवटच्या टप्प्यामध्ये आपण वळतोय आता, किती विश्वास आहे धंगेकरांचा?
शंभर टक्के विश्वास आहे आम्हाला. या निवडणुकीमध्ये ज्या दिवशी आम्ही उमेदवारी जाहीर झाल्यापासून गेले पंचावन्न दिवस आम्ही या ठिकाणी प्रचार करतोय आणि या प्रचारामध्ये आम्हाला जे वातावरण आम्हाला बघायला मिळालेलं आहे ते निश्चितपणे चांगलं वातावरण आहे आणि शंभर टक्के आम्ही विजयी होऊ.
विरोधकांकडनं होणारा जो विरोध आहे, वेगवेगळे मुद्दे असतील, खोटे असतील, या सगळ्यांवरती काय म्हणाल तुम्ही, काय सांगाल?
विरोधकांकडे कुठलेच मुद्दे नाहीये. विरोधकांकडे हा एकच आम्ही मुद्दा ज्यावेळेला वारंवार सांगितला की चौदा साली आणि एकोणीस साली ज्यावेळेला दहा वर्ष तुम्ही पुण्याचे खासदार भाजपचे राहिले, तुम्ही पुण्याच्या विकासासाठी काय केलं, दिल्लीहून कुठला प्रकल्प आणला, राज्याकडनं कुठला प्रकल्प आणला, याचं उत्तर ते देऊ शकले नाही. आम्ही तर जाहीरपणे खुली चर्चेला आव्हान दिलं होतं त्यांना, परंतु ते या ठिकाणी देऊ शकले नाही. त्यांचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले, त्यांनी सुद्धा जे भाषण केलं ते भाषण सुद्धा पंतप्रधान पदाच्या ह्याला शोभेचं नव्हतं.
काल ते अडाणी आणि अंबानी विषयी
याचा अर्थ त्यांचा पराभव त्यांना दिसायला लागलेला आहे. <laughs>
सो आपल्यासोबत Mohan Joshi होते, त्यांना आपला पराभव दिसतोय अ, नरेंद्र मोदी किंवा बीजेपीला आणि या संदर्भातच ते आता चुकीचे खोटे वक्तव्य करताय असं त्यांचं म्हणणं आहे. निवडणुकीची प्रचारधुरा अ, शेवटच्या टप्प्यामध्ये आहे आणि आपण बघू शकतो की पुणे लोक लोकसभा मतदारसंघातील हे प्रचाराचं जे अ, बिगुल होतं ते आज शेवटच्या अठ्ठेचाळीस तासावरती आलेलं आहे आणि याच्यामध्ये उद्धव ठाकरे असेल, आदित्य ठाकरे असेल यांच्याही सभा आता पुढच्या एक दोन दिवसांमध्ये होणार आहेत. संख्या.